तर हा बंधारा पार करून आम्हाला पलीकडे जायचं आणि मग पुढे जायचं आहे. जबरदस्त असा सवतकडा वॉटरफॉल. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत सवतकडा वॉटरफॉल.
हाय गाईस.
पुन्हा एकदा गेल्या वर्षी पण गेलो होतो आपण सवतकडा धबधब्यावर. रोडपासून जवळच आहे, एक पाच सहा किलोमीटर अंतरावर वावडुंगी गाव आहे. तिथून पुढे चालत जायला लागतं एक तास. आणि इकडे बघा अजून पाणी दिसतंय. आम्ही शिखराच्या पुलावर थांबलो आहे. पाणी देखील सवतकडा धबधब्यावरनं येणार पाणी आहे. पुढे जाऊन इकडे समुद्रावर मिळतो मुरुडला, एकदरा खाडीजवळ. आणि ह्या बाजूने येणार पाणी. तर चला मित्रांनो, आता अकरा वाजून गेलेत, सव्वा अकरा वाजलेत, फटाफट जाऊया आता. इथून जवळ एक पाच मिनिटावर वावडुंगी गाव आहे. वावडुंगी गावाच्या पुढेच चालत जायचं आहे आपल्याला. चला, पाऊस नाही आज, पाऊस असता अजून मजा आली असती, पण जरा पाऊस थांबलेला आहे, थोडा ऊन पडलेला आहे. बघूया थोड्या वेळाने पाऊस आला तर चांगलं होईल. चला निघूया. तर मित्रांनो, आता वावडुंगी गावात आम्ही गाडी लावलेली आहे आणि आता पुढे सवतकडा ध वॉटरफॉलच्या दिशेने आमचा प्रवास चालू झालेला आहे. इकडे बघा, पार्थ पुढे पुढे चाललेला आहे. वावडुंगी गावात गाडी लावली, पार्किंगला आहे ती, पार्किंग आहे तिथे मंदिरासमोर. ती गाडी लावून निघालो. एक पाच मिनटं झाली आता, बघू आता किती वेळ लागतो पोचायला. तो थोडा थोडा बारीक पाऊस चालू झालेला आता, बरं आहे, पण असंच पाऊस असेल तर बरं वाटेल, धबधब्यावर मजा येते. चला पुढे जाऊया. तर मित्रांनो, साधारण पंधरा ते वीस मिनटं चालल्यानंतर आता एका बंधाऱ्याजवळ आम्ही येऊन पोचलो. एक छोटा ओढा आहे मधून आणि त्याच्यावरच तो बंधारा बांधलेला आहे सिमेंटचा, पाणी अडवलेलं आहे. तर हा बंधारा पार करून आम्हाला पलीकडे जायचं आहे आणि मग पुढे जायचं आहे. तर चला जाऊया बंधाऱ्यावरून. चल
हा, मला पाय टाकायला भीती वाटते.
तर चला, पार्थ जरा घाबरतोय, आपण जाऊया पार्थला घेऊन पलीकडे. चल पाय दे व्यवस्थित असं. आणि बंधारा क्रॉस करून आम्ही आलो आहोत पुढे. बघा पाणी कसं वाहत आहे, वरून डोंगरातून येणारं पाणी आहे, बंधाऱ्यातून असं मधून पुढे चाललं आहे सगळं वाहत वाहत. तर मित्रांनो, साधारण वावडुंगी गावापासून अर्धा तास चालल्यानंतर बघा सवतकडे जाताना इकडनं आम्ही आलो वावडुंगी गावाहून आणि ते एक छोटीशी आदिवासी वस्ती लागते, आदिवासी वाडी आहे. अर्धा तास चालल्यानंतर आणि अजून असून असं रस्त्याने पुढे आपल्याला जायचं आहे सवतकडा धबधब्याकडे. अजून अर्धा तास लागेल, अर्धा तास चालून झालेला आहे आपला. अजून अर्धा तासात म्हणजे साडेबारा वाजेपर्यंत आपण धबधब्यावर पोहोचू. भरपूर लोक आहेत. आताच आम्हाला एक मोठा ग्रुप मिळाला आदिवासी वस्तीच्या थोडा आधी, साधारण पस्तीस ते पस्तीस चाळीस लोकं होती, बाहेरून आले असतील कुठून तरी. चला आता बघूया, अजून पुढे पण भरपूर माणसं असतील. तर मित्रांनो बघा, सवतकडा धबधब्याकडे जाताना असे रस्त्यात छोटे छोटे धबधबे लागतात, बारीक आहे, वरून डोंगरातून पाणी येतोय, खाली वाहत चाललंय.
हो नाही, ओव्हरफ्लो होतोय.
तर बघा मित्रांनो, धबधब्या सवतकडा धबधब्याच्या एकदम जवळ आता आम्ही आलो. साधारण एक पाच सात मिनिटात पोचू. आणि अचानकपणे जोरदार मुसळधार असा पाऊस चालू झालेला आहे. <laughs> छत्री घेऊन आता आम्ही उभे आहोत. मस्त पाऊस चालू झालेला आहे. तर थोड्या वेळात पोचू आपण धबधब्याजवळ. मग धब भिजायचं आहेच तिथे. तर मित्रांनो बघा, असे डोंगरावरून मोठे मोठे धबधबे कोसळत आहेत. आणि थोड्याच वेळात आमचा सवतकडा धबधबा देखील येणार आहे. आता एक जवळ एक दोन ते तीन मिनिटावर आम्ही आलो. दोन ते तीन मिनिटात आम्ही धबधब्याजवळ पोचू. मस्त पाऊस पडतोय, थंडगार वातावरण झालंय. तर बघा मित्रांनो, पार्थ एकदम उत्साही आहे सवतकडा धबधब्यावर पोहोचण्याकरिता पुढे पुढे चाललेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात सवतकडा धबधबा देखील येणार आहे. आणि फायनली मित्रांनो बघा, आता आम्ही सवतकडा वॉटरफॉलच्या एकदम जवळ आलो आहोत. बघा समोरच धबधबा कोसळताना दिसतोय आपल्याला, जबरदस्त असा सवतकडा वॉटरफॉल. पाऊस कमी असल्यामुळे थोडं पाणी कमी आहे, गेल्या वर्षी भरपूर पाणी होतं, पण तरी बऱ्यापैकी कोसळते. चला पुढे जाऊया.
हल्ला गेलाय कुठे?
तर बघा मित्रांनो, आता धबधब्यावरून परत आम्ही घरी जायला निघालो आहे. आणि रस्त्यात जरा एका ठिकाणी थांबलेलो आहे, नाश्ता चालू आहे. येताना आणलेले वडापाव आणि भजी. थोडा थोडा नाश्ता करूया आणि आता निघूया घरी जायला. तर मित्रांनो, आता आम्ही वावडुंगी गावाजवळ पोचत आलो. थोड्याच वेळात आता वावडुंगी गावाला पोचू. मस्त पिकनिक झाली आमची सवतकडा वॉटरफॉलची. माणसं पण भरपूर होती आणि मस्त पाणी कोसळत होता धबधब्याचा, मस्त मजा आली. आता परत आम्ही जाण्याकरता निघालो आहोत. आता थोड्याच वेळात वावडुंगीला पोचू, मग तिथून गाडी घेऊन घरी. तर चला आता इकडं पाच पण पुढे पुढे चाललेलं आहे. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ देखील आपण येथेच संपवूया. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.